गुरु गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. सोयाबीनची पिके निघाली आहेत, काही लोकांची निघत आहेत, काहीची घरात आलीत. आता जमिनी तयार करणे आणि पुढचं पीक करणे. काही लोकांना सोयाबीन चांगलं झालं, काही लोकांना वीस क्विंटल झालं, काहीला दहा झालं, काहीचं पाण्यात गेलं. पण यावर्षी भरपूर पाणी आहे. मग पुढील पीक काय करायचं शेतकऱ्यासाठी एक प्रश्न असतो. आणि काहीतरी गडबडीनं घाईनं काहीतरी करतात आणि पुन्हा अजून फसवणूक होते. एक झालं महत्त्वाचं, यावर्षी भरपूर पाणी आहे, भरपूर पाणी आहे, काय अडचण नाही. सोयाबीनवर तुम्ही जर ऑक्टोबरला मी जी सांगतो ती पीक आता ते जर केलं तरी पन्नास एक हजार एकरी व्हायला काय अडचण नाही. सोपे पीक आहे. गहू तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये चांगल्या जातीवंत बियाणं, कुठल्या जातीचं कुठल्या याचं काही मी जाहिरात करणार नाही, परंतु कोणतं चांगलं आहे ते बाजारात जरा चौकशी करून घ्या. आणि नवीनची पेरणीने पेरा. एक बारा बत्तीस सोळासारखं एखादं पोतं एकरी सोडा, त्याच्यामध्ये एक दहा किलो झिंक सोडा, झिंक नावाचं मायक्रोन्युट्रिएंट सोडा आणि अशा पद्धतीने पेरणी करा. गव्हाचं वैशिष्ट्य असं आहे, टिपणीने पेरणी करायचं, तणनाशक मारायचं आणि हार्वेस्टरनं काढायचं. कुठेही मजूर लागत नसल्यामुळे ते पीक परवडतं. आता तुम्हाला सोयाबीनच्या लक्षात आलं असेल, सोयाबीनला तुम्हाला सात हजार सहा हजार रुपये काढणी, तीन हजार रुपये भरडणी, असं दहा हजार रुपये गेले. गव्हाला जातात अडीच हजार रुपये. कुठलाही हार्वेस्टर आला की अडीच हजार रुपयेमध्ये एकरामध्ये करून तुम्हाला ओतून देतो, काही अडचण नाही. म्हणून सोपं पीक, एक बियाणं चाळीस किलो एकरी पेरा, व्यवस्थित वे ऑक्टोबरमध्ये पेरणी करा, चांगलं येईल. महिन्याच्या आत तणनाशक मारा आणि एक सहा पाणी चांगल्या जमिनीला आणि हलक्या जमिनीला आठ पाणी, असा कार्यक्रम जर ठेवला तरी शंभर एकशे दहा दिवसामध्ये कसलाही गहू निघतो आणि हार्वेस्टर निघतो. एकरी चाळीस कट्ट, वीस क्विंटल पंचवीस क्विंटल गहू मी काढला आहे अशा पद्धतीने. आणि वरून एका दुसरा तांबेऱ्याचा झेड अठ्ठ्याहत्तर एम पंचेचाळीस बरोबर एकोणीसशे एकोणीसचा फवारा जर मारला आपण तणनाश तणनाशकानंतर टॉनिक म्हणून एक एकोणीसशे एकोणीस, एक एम पंचेचाळीस आणि एखादं कीटकनाशक थ्रिप्स वगैरेचं असं जर मारलं तर सुंदर गहू उतारा चांगला पडतो. असं प्रत्येक शेतकऱ्याने आता यावर्षी ज्याच्याकडे बागायत आहे त्याने दुसरं पीक न करता हरभरा वगैरे करायच्या भानगडीत पडू नका. हरभऱ्याला उताराच पडत नाही, काही भागात पडतो पण आपल्या भागात पडत नाही. पण गव्हाला चांगला उतार पडतो आणि गव्हाला चांगले पैसे होतात.
तीन एक हजार भाव आहे. वीस क्विंटल निघाल तर साठ हजार होतात. फक्त आणि फक्त दहा हजार रुपये खर्च होतो. बियाचा खर्च, खताचा खर्च, एक दोन फवारणी तणनाशक आणि एक टॉनिकची, आणि पण काढायलाच जायचं. त्याच्यामुळं मजूर जिथं कमी लागतील अशी पिकं केल्यासच शेतकरी आज तग धरू शकतो. आणि अशा पद्धतीने केलं तरच तुम्हाला ती शेती फायद्याची होईल. एक सहजासहजी एक एकराला बागायत जर असेल तर पन्नास एक हजार तुम्हाला एकशे दहा दिवसामध्ये निघू शकतात. अशा पद्धतीने करावं. सर्वच शेतकऱ्यांनी हे माझं जे चॅनल आहे गुरुदेव चॅनल, हे सबस्क्राईब करा, आयला बटन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोच करा. सोयाबीनमध्ये काही लोकांना हसवलं आहे, काही लोकांना रडवलं आहे, काही निसर्गानं तसं केलं आहे, पण पाणी देऊन गेला निसर्ग, त्या पाण्याचा कसा फायदा करता येईल ते करा. आणि आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.